नगरपंचायत निवडणुकीसाठी रणनीतीला वेग आला असून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांची किसन जाधव यांनी भेट घेतली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि महिला प्रदेशाध्यक्षा तथा महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुर्डुवाडीत प्रचारसभेसाठी दाखल झाल्या. यावेळी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी दोन्ही मान्यवरांचं स्वागत केलं. नगरपंचायतीत राष्ट्रवादीचे सर्वाधिक नगरसेवक निवडून यावेत यासाठी हा दौरा आयोजित करण्यात आला होता. यावेळी पक्षाच्या ग्रामीण आणि शहरी संघटनांना बळकट करण्यावर भर देण्यात आला. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं महत्त्वाचा निर्णय घेत प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी माहिती दिली की सोलापूर जिल्ह्याचे सहसंपर्क मंत्री तथा विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांचा 27 ते 29 नोव्हेंबर दरम्यान सोलापूर शहर दौरा निश्चित करण्यात आला आहे. या कालावधीत शहर जिल्हाध्यक्ष, शहर कार्यकारिणी, प्रदेश पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत बैठका घेऊन महापालिकेत अधिकाधिक नगरसेवक निवडून आणण्याची रणनीती अंतिम केली जाणार आहे. या दौऱ्याचं काटेकोर नियोजन करण्याच्या सूचना खासदार सुनील तटकरे यांनी किसन जाधव यांना देत पक्ष संघटन मजबूत करण्याला गती मिळाली आहे असं स्पष्ट केलं. याप्रसंगी करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, शहर राष्ट्रवादी सरचिटणीस संतोष गायकवाड, कुर्डुवाडी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष दत्ता काकडे, पवन बेरे आदींची उपस्थिती होती.